आजकाल सोशल मीडियावर लोकसभा लढू राहिलेत लोक. पालकमंत्री साहेब, सोशल मीडियावरच वोटिंग चालू आहे, सोशल मीडियावरच लोक खासदार झालेत, सोशल मीडियावर लोक आमदार झाले, सोशल मीडियावरच कोण किती पारदर्शक आहे, कोण किती कार्यक्षम आहे, हे सगळं सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुकवरच चालू आहे. आणि म्हणून सोशल मीडियावर एक क्लिप फिरत होती, माझ्या भाडवलीचं भाषण एक दाखवलं होतं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार नाही. मी सुद्धा पाहिलं आणि तो सुजय विखेचा आहे, तो सुजय विखेचाच आवाज. त्याच्यामध्ये जे इतर लोक काही नेते म्हणतात त्याच्यामध्ये टेप चुकीचा आहे, आवाज चुकीचा काढला, तो सुजय विखेच होता. पण भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यामध्ये किंवा माझ्या लोकसभा लढवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडण्यामध्ये मला कोणी प्रवृत्त केलं तर मी तुम्हाला ते सांगतो. नगर शहरामध्ये तशी पाहायला गेली तर माझी पहिली एंट्री महानगरपालिकेच्या दरम्यान झाली. महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचं संघटन बांधत असताना सर्वात प्रथम माझ्या बरोबर असलेले काही नगरसेवक भाजपमध्ये गेले. मला असं वाटलं की यार कमाल झाली, भाजपमध्ये एवढं मोठं ताकद आहे की लोक माझ्याच पळून चाललेत, म्हटलं काय हरकत नाही. पण त्यानंतर सगळ्यात महत्वाची घटना घडली की जेव्हा सत्ता आली, निवडणुकीचा निकाल लागला, तेव्हा माझ्याकडे पेपरचे कात्रण मी वाचले की या नगर शहरातले राष्ट्रवादीचे आमदार म्हणतात की विकासासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलाय. मग मी विचार केला, यार आता माझे लोक गेले काय हरकत नाही, पण जे सगळ्यात मोठे विरोधक ज्या पक्षाच्या विरोधात होते ते जर म्हणून राहिले की भाजप विकास करू शकतो तर मी काय करायचं? ते जर म्हटले की भाजप विकास करू शकतो आणि जर तालुक्याच्या शहराच्या आमदारांनी, आणि माझ्याकडे कात्रण आहे, चार पाच भाषण आहे की हा माझा निर्णय आहे, विकासासाठी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा. अरे मग नगर शहराच्या विकासासाठी जसं तुम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलाय तसं नगर जिल्ह्याच्या विकासासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलाला पण देऊन टाका. तर भारतीय जनता पार्टी विकास करू शकते, भारतीय जनता पार्टीमध्ये विकास करायचं कौशल्य असेल तर मी देखील भारतीय जनता पार्टीचा आता अधिकृत उमेदवार आहे. तर जसा तो मनाचा मोठेपणा तुम्ही तेव्हा दाखवला तसा आजही दाखवा, कारण की आम्ही देखील विकास करून दाखवायलाच या ठिकाणी उमेदवारी केली. आणि मग शेवटचा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा
तुमच्याकडं किती गाड्या आहेत हे जनतेला ऐकायचं नाहीये, विकासाचं बोला, असा सज्जडदम डॉक्टर सुजय विखे यांनी विरोधकांना दिलाय.
की बरं झालं आता हे उमेदवार आले, कारण की हे जे बोलले होते त्यामुळे आता माझ्यावरचा आरोप पालकमंत्री साहेब काय करण्याचं कारणच नाही.
सुजय विखे पेशानं डॉक्टर आहेत. सुजय विखे पेशानं डॉक्टर जरी असले तरी त्यांच्याकडे वाखडण्याजोगं वक्तृत्व आहे. राजकारणात मुरलेला नेता असण्याबरोबरच एक हाडाचा वक्ता देखील आहे. डॉक्टर असले तरी ते सर्वसामान्यांच्या भाषेत बोलतात, त्यामुळं हा माणूस सर्वांना आपला वाटतो.
लोकांना हे मुळीच ऐकायचं नाहीये की तुमच्याकडे किती गाड्या आहेत, तुम्ही विकासाचं बोला, असा टोला सुजय विखे यांनी विरोधकांना लगावलाय.
लोकांना हे ऐकायचं नाही की सुजय विखे पाटील कुठून आलाय, आणि लोकांना हे मुळीच ऐकायचं नाही की तुमच्या घरी किती गाड्या आहेत. मला ते गणितच कळालं नाही की त्या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार म्हणतात आमच्या घरी पण दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत. आता त्या गाड्या कशा आल्या आणि पैसा कुठून आला हे आता मी भाषणात बोललो तर संयुक्तिक राहणार नाही. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की माझ्या घरात दहा इम्पोर्टेड गाड्या आहे म्हणून मला खासदार करा. मला पालकमंत्री साहेब उद्याच जाऊन अजून दहा ऑर्डर करावं लागतील. निकष जर हा असेल निकष जर हा असेल की गाड्या असल्याने माणूस खासदार केला जातो तर मग काय प्रश्नच नाही बाबा. माझं काम आहे प्रामाणिकतेने तीन वर्षामध्ये लोकांपर्यंत गेलो, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, लोकांचं प्रेम मिळालं, गोरगरीब माणसांमध्ये गेल्यानंतर त्यांनी आपुलकीचा हात ठेवला. आणि मला काय फार लोकसभा लढवायची इच्छा होती आणि लोकसभा लढवल्यानंतर माझ्या घरचं प्रपंच चालतं असं अजिबात नाही. पण त्या ठिकाणी माझ्या असलेल्या बरोबरचे प्रत्येक गरीब व्यक्ती, सर्वसामान्य माणूस, प्रत्येक जाती धर्माचा माणूस या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्या माणूस मला म्हणायचा की कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही. आणि म्हणून असा व्यक्ती त्या ठिकाणी मी अनुभवलं. गाडीतून उतरलो तर पानटपरीवाला असेल, फिटर असेल, एखादी आमच्या महिला भगिनी कुठल्या तरी व्यवसायाच्या माध्यमातून रस्त्यावर काही फळं विकत असेल, जे हातात हात देऊन म्हणते उभं राहायचं बरं का, एकशे एक टक्के येशील, हेच माझे मतदार आहेत. मला कोणाकडून सुजय विखे योग्य आहे की अयोग्य ह्या पुराव्याचं सर्टिफिकेट मला तर तुमच्याकडून मुळीच नको, जे आजच्या समोरचे प्रतिनिधी आहेत.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.